नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, लागली बघा कांदा चिरायला.
तर तुमच्या आशीर्वादानं आपल्याला मुंबईच्या हॉटेलची, सासरवाडी हॉटेलची पंचवीस किलोची ऑर्डर आलेली आहे.
ऑर्डर आज मोठी आली बघा. एक टक्के त्यांनी पैसे पाठवलं बघा, पेमेंट सगळं पाठवलं.
एकदम त्यांनी पैसे पण पाठवलं, स्क्रीनशॉट पण टाकवलं. आता त्यांच्या मसाल्याचीच तयारी आहे बघा. ही जी मसाला आहे ती बनवायचं.
पहिला मसाला करून गाडीत आहे अजून, ती पॅकिंग करायचं तर ह्या मसाल्याची तयारी करायला लागली.
हम्म सर साईडला पंचवीस किलो त्यांना
म्हणलं हे चिरून करून ठेवावा. लसूण फोडून तो तिथं पाट्यात ठेवला या.
पंचवीस किलो त्यांना पॅकिंग करून द्यायचं आहे, एकदम स्टँडर्ड क्वालिटीचा. त्यांच्या हॉटेलला आपला मसाला असतोय बघा. अजून बऱ्याच हॉटेलला आपला मसाला आहे. मसाला एकदम क्वालिटीचा आहे. कोणाला पाहिजे असेल हॉटेलवाल्यासनी तर नक्की संपर्क साधा. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव हे व्हॉट्सअप नंबर आहे. ह्याच्यावर हाय करून.
हॉटेलला मसाला होलसेल दरात भेटल.
हम्म
कुणाला व्यवसायासाठी पाहिजे असला तरी पण सांगा.
एकटीनं बघा सहा किलो कांदा चिरत आणला बघा.
पुरीनी पालक काढ लागितलं दिदानं गुडानं. लसूण फोडून पाकडून तेल लावून पुढे ठेवलं. ऊन नाही पण हाय बघा ठेवलं तिकडे बाहेर.
आता हे जवळजवळ दहा किलोचा मसाला बनवायचा आहे बघा. दहा किलोचं केलं का मग होतंय मापात.
मस्त उलासानं करावं लागतंय सगळं, किती बी दुःख असलं इसरून केलं तर हाय. माझ्या मित्रांनो, लेकरं बाळ तर खातेली नाही करणार तर लोकांच्या तोंडाकडे बघत जगतो.
बघा लेकरू आमचं कसं शिळी भाकर खातंय.
शे सकाळचे
सकाळची शिळीच झाली की बघा हे पण खातंय भाकर. पैसाच नाही, लय अवघड झालाय. पैसा होता ते सगळा संपलाय आता माझा.
आले ऑर्डरचं पण साहित्य आणायला लागतंय की अजून,
हम्म ते ऑर्डरचं पैसे आले तर आता ती पहिलं त्याची उधारी होती ती भागवावं लागते, त्याला डबा आणायचा आहे.
सामान आणायचं सामान आणायचं थोडंफार राहते तर बघा ह्यात आपल्याला नाही तर त्याच्यावर जातंय सगळं तेलावर ह्याच्यावर.
लय अवघड कंडिशन झाले. हालाकीचे दिवस आलेत आपला आता.
उद्या उद्या जात्याला आज हे उद्या दिवस.
घरासाठी लय झटलो पण सगळं शून्य झालं.
हालाकीच्या दिवसापेक्षा मानसिक टेन्शन लय आले. तर माझं सकाळी अर्धा पाऊण तास हे डोकं दुखत होतं. अशा मी अक्षरशः अशा अशा भुके घातले डोक्यात आणि सगळं विचार जाग्यावर सोडून दिलं का डोकं शांत पडलं बघा. खरंच आहे म्हणते ती खोटं नाही, विचार केल्यावर डोकं दुखतंय.
मित्रांनो, कांदा चिरायची मशीन कुठं भेटते आम्हाला तेवढं सांगा राव. ॲमेझॉन सोडून
चिराय भारी वाटतंय मला, सोलायला जरा कटाळा येते, चिरायला भारी वाटतंय.
असलं तरी पण चिरायचं, पण एकदम बाकणार टाकायचे असावं. एका दमात कांदा चिरून हो.
ते खराब कांदा असा काढावा लागतो. खराब म्हणजे याचं पालं इजळ्यावर झालं, म्हणजे मोहरं गेलाय कांदा जरा, दिवस जास्त झालं त्याला.
चिरल त्या दिशागत
ते दिसचं अजून काही वांग वाचले तसंच आहे की उघडं
सारखं चिरतंय काय नाही का, दमान बघून करत जा.
कांदा चिरताना चिरत नाही, पण काय त्या दिवशी सफरचंद चिरताना चिरलं,
निसटून येते तर चाकू,
म्हणूनच ते चाकू घेतला मी. ज्यानंच हे दात्र्यात चाकू आहे भारी वाटतो, बारीक आहे बरं. पाठीभर कांदा चिरला, चरा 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 लसूण.
दोनच राहिले ना आता.
आता लसूण ते आहे, लसूण म्हणते मसाला पॅकिंग करून घेते आधी. आता लाईट आहे का तर करू लागा तेवढं पिशव्या धरू लागा फक्त.
मसाला पॅकिंग करू संध्याकाळी.
भाजू का आता?
हम्म
ते टब्बी लागते ना, डबं लागतं ते डबं झाले तर मोकळं असते,
हा डबं झाले ती मोकळं. डबं घासून कांदा शे भाजायला टाकूया. त्याला आणतो वाटल्यास तर मी तात्पुरतं गावातनं जाऊन.
पुरत नाही पिशवीतलं पुरत पडत नाही, डब्यातलं जाणावं लागतं.
आता डबं कुठनं आणायचा?
गावात भेटेल पण महाग भेटेल.
गावात नाही तर डबं भेटत, त्याला डिगंचीला जायला लागेल. कांदा आता भाजून ठेवला मी सकाळ सकाळी मिरच्या भाजून लगेच मग
हम्म भाजून हे डब्यात ठेवायचं मग.
डंकावर जायला येतं या.
हम्म झाला कांदा
चूल आमची तो का तिथं आहे बघा, टायरट झाकून ठेवले पावसात भिज भिजल म्हणून.
झाकून ठेवली मग पावसात.
एक दोन लाकडं द्या मला काढून जरा, कांदा टाकते बारक्या कढईमध्ये, मसाला भाजते इकडं आणि तिथं मोठ्या कढईत कांदा टाकते.
हम्म. नको
हलवा तुम्ही कांदा तोवर मी मसाला इकडे भाजून घेतोय. कांद्याला लई टाईम लागतंय हो, परत तेल आणावं लागतं त्यासाठी आधी.
त्याला लागते मसाला.
हाय ह्या ह्याच्यात मसाला भाजून घेते.
मग मसाला भाज की बरं, मी त्याला घेऊन येतो.
बरं, कढई मोठी आवरत नाही मसाला उतरायला काढायला ते.
त्यातच बारक्या मग त्याच चुली एक एकच हे कर, त्या चुलीवरच त्याचा मसाला भाज, तोपर्यंत मी त्याला घे. चार चार किलो आणलं होईल की?
कढई लय काळी झाली काल त्या ह्यानं कांद्यानं घासाय नेट लागला.
हो दे,
हां
तीन तीन चार किलो आणलं तर होईल.
त्याला होय
हां तीन किलो गावात तर दिगंचीला जाऊस तर का आणू दिगंचीतनं डबा?
आणा तीन किलो तेलात बघतंय माझं सगळं मसाला मिरच्या सगळं होतं.
हां डबा आणू का तेल आणू?
डबाच आणलेला बरं वाटतंय.
मग आणतो, मग दोन डबल संघ आणतो मग.
आणा जाऊ सामान बी आणा मिरच्याचं बी, मग उद्या अजून करते.
आता करावं लागते चार पाच लय ऑर्डर पडले येऊन. काल आपण सांगितलं ऑर्डर चालू केले तर म्हणलं का लोकांना रात्रीच रात्रीच तेरा चौदा ऑर्डर झाल्या.
किरकोळ ऑर्डर आहे मग का मग फोन नाही तर परत स्क्रीनशॉटच आलं डायरेक्ट.
लोक आता पहिल्यासारखे लय फोन करत नाही ते, पण पेमेंट करून डायरेक्ट स्क्रीनशॉट टाकतात नंबरला.
रात्री रासार बघत होते मी तिकडं लांब लांब लांब.
तर अजून एकदा सांगतो मित्रांनो, आपला ऑर्डरचा नंबर आहे
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव ह्या नंबरला संपर्क साधा, व्हॉट्सअप करा, पेमेंट करा, पेमेंटचा स्क्रीनशॉट टाका, तुमचं संपूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, पिनकोड, तुमचा संपूर्ण ॲड्रेस टाकायचा.
हां फोनपे गुगल पे हाच नंबर आहे आणि हा नंबर माझ्याकडे असतोय आणि माझ्याकडे नंबर पूनमकडे नसतोय, माझ्याकडे असतोय नंबर.
हां, ह्याच्यावर पेमेंट करायचं. हां, आणि मला बोलत मी जर तुम्हाला सगळ्यांना बोलत बसली, आता ही बोलते मी तुम्हाला बोलते समजा, सगळ्यांची काही नावं घेऊ शकत नाही, तुमची सगळ्यांची नावं मला माहीत नाही, ती सगळ्यांचं मनपूर्वक आबिन काय ते म्हणते ते आभार आहे.
आभार.
आ, तुम्ही मग आम्हाला असाच सपोर्ट करा, असाच सपोर्ट राहू द्या. गावठी गावाकडचं माणूस एखादा पुढं जातंय, पुढं घालवा तुम्ही. स मोठ्या लोकांनी तर कोण पण मोठं करतंय, पण गरीबाला मोठं करण्यात खरं तुमचा लय मोठा आधार आहे. तुम्ही सपोर्ट करताय, तुम्ही हाय म्हणून आम्ही आजपर्यंत जगत आलोय. ऑर्डरी आम्ही आता दोन तीन वर्ष झाली मसाला करतोय, तसा तुमचा जगण्यापुरता चांगला प्रतिसाद होता, पण असाच प्रतिसाद द्या आम्हाला. आमची पोरी ठोरी मोठ्या व्हायला लागले, त्या खर्च वाढलाय, तुमचा सपोर्ट आहे म्हणून आम्ही आहे. आणि आम्ही बी असं काय नाही की आम्ही क्वालिटी देतोय, आम्ही प्रयत्न करतोय सगळी स्वच्छता, सगळं क नीटनीटकं, सगळं त्यात मसाला व्यवस्थित पॅकिंग करून तुम्हाला देतोय. आणि क्वालिटी एक नंबर आहे. गावाकडं जी क्वालिटी असते ती तुम्हाला, आम्ही गावाकडे राहतोय म्हणल्यावर गावाकडचीच क्वालिटी तुम्हाला भेटणार आहे. आणि ही क्वालिटी मी माझ्या सासूबाईकडनं शिकली आहे बघा. सासूबाईंनी जात जात मला ही गोष्ट चांगली शिकवली आणि ह्यात मला तयारच केलं. आणि तुमचा सगळ्यांचा सपोर्ट पण आहे. ज्यावेळेस आमच्या सासूबाई होत्या त्यावेळेस पण तुम्ही सपोर्ट करत होता, आई आई करून आईला सपोर्ट केला. तसाच त्या आईच्या मुलीला, जसं आमच्या आत्या मला मुलगी मानत होती, तसं त्यांना त्यांना काही त्यांची मुलगी नव्हती, तसाच तुम्ही सपोर्ट करा. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.